बाळ भाऊ,
झोपले हर पोर.
बाळ भाऊ, बाळ भाऊ उठा.
अयो अग ग ग ग ग ग गंठन लय जार केलंय दाढीने मला.
हो दाढी वाढवायची ना मग.
अरे हे दाढी आतली खायची दाढी, रा रातभर झोप नाही.
दाढ होय अयो कमून.
ह्या अंगाची त्या अंग. डॉक्टर डॉक्टरकडे गेलो, डॉक्टर म्हणला हिच्या जाने अजून आताच काढून जमायचं नाही.
हम्म बर.
चार दिवस झाले काही खाल्लं नाही, गळून गेलोय. चावाना गंठन लय दाढ दुखती रे.
अरे होईन बरं मग, त्याला काय एवढी काळजी करायची?
अयो आता कवा ग बरी होईन वर गेल्या का?
दाढ दुखीने कुठं माणूस मरतो का?
हे डोकं अर्ध तणकत आहे दाढीच्या साईडच.
होईन बरं होईन, काळजी नका करू.
हा अयो बर.
रातभर झोपलेलं नाही तुम्ही, झोपून घ्या. जाऊ का मी?
हा अयो अयो.
का चोर म्हण
काय म्हणतो गंठन?
लय निवांत बसली.
अरे कायच निवांतराव, रोजच बायको भांडती, तिकडे दुधाला बाजार नाही, म्हशी खाट्या झाल्यात, या टेन्शननी मला झोप सुद्धा यायना.
झोप याय ना?
नाही ना.
मग आता लगेच झोप येते बा. काल तर राजमान्य फरसाण खाता खातच झोपलो. उठून बघत होतो मलाच मुंग्या लागल्या होत्या. <laughs> नाही आवडला भाई जो. येऊ का मग?
जातो भाऊ, अभ्यास करायचा आहे मला.
हम्म अभ्यास करायचा. मला काय म्हणायचंय, तू रोज कॉलेजला जातो, लायब्ररीला जातो, काय होईन का नाही तुझ्या?
हम्म. भाऊ आजची रात्र आहे ना अख्खी जागणार आणि उद्या आहे ना भाऊ पेपर पद्धतशीर लिहिणार.
हा हा
हा झोप नाही.
तू रात्रभर जागणार आहे होय?
मग अभ्यास करावं लागेल.
कमून
माझ्याकडे युपीएससीचा पेपर आहे घंटे, सोपं नसतं. दिवस रात्र अभ्यास करावा घालावा लागत आहे, तेव्हा कुठं जाऊन ते पेपर आहेत ना क्लिअर होते.
झोपा घेऊन जमत नसतं ते.
हा भाऊ तुला खोटं सांग, झोपा व्हायनात भाऊ इथं. काय सांगायचं तुला?
चल, चल, चल. पण तू काय कर आता ना, मस्त अभ्यास कर, झोप वर्ज्य कर पूर्ण आता, आलं लक्षात?
हम्म. करतो भाऊ.
आणि ज्या नोट्स आहेत ना त्या परत एकदा डोळ्या खालून घालून घे.
झोप वर जे कर. त्याला काय कळा ना गाड्या. पण बाळू भाऊला रातभर झोप नाही, चोरमनला रातभर झोप नाही, कांबल्याला रातभर झोप नाही. अयो गावात निद्रा नाशाची साथ आली काय? चला आपल्याला झोप येते, आपण जाऊन झोपू आपलं.
ह्या कामाने ना नुसता वैताग आणलाय. सकाळी उठल्यापासून नुसती कामं चालू राहतात. सकाळी झाले चहा बनव, नाश्ता बनव, झाडलोट कर, भांडे धु, हे कर ते कर. असं वैताग आला ना, असं वाटतं लांब कुठेतरी जावं आणि मस्त झोपून घ्यावं. शे.
झोपून घ्या हो. आयला म्हणजे इथं सुद्धा ह्योच प्रॉब्लेम आहे, ह्योच रोग आहे इथं बी. अवघड आहे गाड्या गावाचं.
आईले मेडिकलवाला झोपेच्या गोळ्या का देत नव्हता काय कळना गाड्या, शेवटी चोरूनच आणाव्या लागल्या. आता ना अख्ख्या गावाचा आजारच दूर करतो. एकाच नंबर. बाय भाऊ, अय बाय भाऊ,
अरे झोपून दे ना गंठन, कंबन वैताग द्यायला आला राव तू.
उठा.
एक तर बरोबर नाही तब्येत.
दारू काही थांबली का?
कायचे बाबा अजून नाही थांबले.
नाही थांबली?
हम्म.
जरा दोन घोट मारा बरं, तेवढ्याच जीवाला आराम भेटत.
काय ते?
लिंबू सरबत
आ, एकदम भारी.
कशी क्वालिटी? येऊ का मग?
हम्म.
झोपा आता कवर बी. हा
हा.
चला समाजसेवक गंठन कुमार. काय चोरमन, बरी आहे का नाही तब्येत अजून?
काय म्हणतो गंठन, काय एवढं काय बरं वाटा ना हो?
जरा लिंबू सरबत आहे, दोन घोट प्या.
काय रे? अरे बरं होईन जरा, एनर्जी तरी आली होई.
कशी क्वालिटी?
हम्म, एक नंबर.
येऊ का? बस निवांत आता कुठं तरी.
हम्म हम्म.
हा काय वहिनी, काय झाली का नाही तक तक कमी जीवा मागची?
का भाऊजी? कशाचं काम काय संपतात का कुठं?
तेवढं आहेच.
मग
धरा दोन घोट प्या लिंबू सरबत.
काय हे लिंबू सरबत?
हम्म
अरे
कशी क्वालिटी?
हम्म मस्त आहे.
येऊ का मग?
आज कस काय?
असंच म्हणलं उन्हाळा आहे, समाजसेवा करावी.
अरे वा, चांगले.
चला.
यायला हे अजून येणार राव प्रेम आहे. वाट बघून बघून एक तर झोप आली आधीच. घरी गेलो असतं, टीव्ही बघितला असतं, मळ्यात गेलो असतं, काहीतरी काटा.
का कमलू?
काय रे गंटू भाई?
काय लय तक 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 चालू आहे, काय एकटाच बडबड करीत आहे?
खरं काय ते प्रेम गेलाय, झेरॉक्स पा गेलता आणायला गेला होता, येतो येतो म्हटलंय, अजून येतोय.
गेला काय झेरॉक्स बरोबर पळून.
अरे मग अभ्यास करायचा आहे आता. अभ्यास केला तर झोपन, तवा नोट्स वाचन, तवा कुठं झोपन.
धर
काय रे भाई हे?
लिंबू सरबत.
याला भारी काम केलंय आता नाही बघ. दुपारचं एकतर आहे ना, आधीच गरम होतंय.
समाजसेवा करायची ठरवली, ऊन ये म्हणलं प्रत्येकाला सरबत पाजावं. कसं आहे?
मस्त लागते गार एकदम चिल्ड्या भाई.
बस आहे.
हम्म
येऊ का?
हम्म. ते दिसला तेवढं जाता येता त्याला दे भाऊ पाठवून.
ते बरं उजेडात दिसना, अंधार पडलो नाही दिसायचं. बघू तुम्ही.
हा हा तेवढं बाकी आहे त्याच.
येऊ का मग?
कलर गेला तर पैसे परत विषय.
हा सरपंच, तुम्हाला निद्रा नाश वगैरे आहे का काही?
काय रे? निद्रानाश?
हा,
नाही रे बाबा, निद्रानाश काय, चांगली झोप येते मला.
तुम्ही एखाद्यात नाश करता है ना?
मग मला नाही बाबा काही, रोज नऊ सव्वा नऊ लय झाले मला.
झोपा ना.
डायरेक्ट तिथून पुढं बत्त्या गुल.
गावातल्या बऱ्याच जणांना निद्रा नाश होता, त्यांच्यासाठी खास औषध बनवलं मी.
हम्म.
सगळ्यांना दोन दोन घोट पाजलं, एकदम आरामात झोपते ना आता सगळे.
गंठ्या, औषध कायच केलं पण तू?
हम्म. मी मेडिकलमध्ये गेलो झोपेच्या गोळ्या घ्यायला, ते काही द्यायनाच.
मग मग
ते लक्ष नाही बघून ते गोळ्या चोरून आणल्या, त्याचा भुगा केला आणि ते लिंबू सरबतात टाकून प्रत्येकाला पाजलं.
मग
मग आता झोपते ना ती.
अरे गांठ्या, कोण तुला हे कुटाने करायला सांगतो? कोणी समाजसेवा करायला सांगत हे का ती? अरे सगळ्या गोळ्याची पावडरनी पांढरं पांढरं झालंय ते.
हा हीच आहे. हा
अरे तुला माहिती का झोपेच्या गोळ्या वाईट असतात घेणं? उगाच का तुला ते मेडिकल वाला देत नव्हता?
हा वय.
गुन्हे आहे कायद्याने झोपेच्या गोळ्या असं एखाद्याला पा खाऊ घालणं, पाजणं औषध.
अहो त्यांना झोपच येत नव्हती, प्रत्येकात तक तक चालू होती, झोप नाही झोप नाही.
अरे गांठ्या, अरे आता उद्या जर त्याच्यातलं काही कोणाला झालं मग काय करायचं? हा, त्याचा कधी विचार केला का तू? अशा कोणत्या गोळ्या कोणाला देतो? तू काय डॉक्टर झाला का? डॉक्टर सुद्धा झोपेच्या गोळ्या देत नाही तर तो कस काय दिल्या?
दिले मी असेच, मला त्यांचं दुःख बघवलं नाही.
अरे त्याच्यापेक्षा मोठं दुःख येईन जर त्यांना काही झालं तर.
नाही नाही व्हायचं काही, मला कॉन्फिडन्स आहे.
कस काय नाही व्हायचं? अरे तुझ्या कॉन्फिडन्सला घाल चुलीत. असा कुठं कॉन्फिडन्स असतो का? आता मी आहे ना, मी जर कोणाला काय झालं ना डायरेक्ट तो नाव सांगणार आता.
अयो अरे किती वेळ झाला मी झोपलेलो. आईला ते बैल सोडलेले दुसऱ्याच्या वावरात नसते ना गेले. आईला आता सरपंच नाही घोडे लावा मला. चला
याला बराच वेळ झाला का नो डोकला लागला. याला वेळ तर लय झालेला दिसतोय. अयो आता चेअरमन बाई परत संशय घेईन, मशीन कोणाकडे होती एवढ्या दिवस आणि कुठं होती. चला जावं लागेल आता. आईला डोकं जड झाले झाले.
अरे बाबू, साडेपाच. अयो आयला ह्यो प्रेमी अजून आला नाही काय? आईला अभ्यास करायचा आहे, नोट्स वाचायचा, एम पी एस सीचा अभ्यास. अरे बाबा, U P S C M P S C काय करायचं राहिलं रे बाबू.
आता कोणाला उलट्या जुलाब काही जर झाले ना डायरेक्ट तुझं नाव सांगणार मी.
नाही हो सरपंच, माझ्याकडून चूक झाली.
काय चूक झाली?
अयो, हे सगळे चालले, माझं नाव नका सांगू सरपंच, एवढं माफ करा मला, वाचवा एवढं.
सरपंच
तू परत जर असं केलं तर
नाही नाही नाही.
झोप आली नाही,
काय होतं काय होतंय?
लय झोप आली सरपंच.
सुस्ती आल्यासारखं झालंय
हम्म, मला तर पाऊलच पुढं टाकताय ना.
येते
मला अभ्यास करायचा आहे, नोट वाचायची सरपंच, पण डुलकी नुसती असं ते नोट हातात घेतलं का बंद.
डोळ्यावरती झापडच जाय ना.
डोकं असं नुसतं ताड थाड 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 करतंय.
चला chairman, good night all.
Good night.
ए गुड नाईट.
यो सरपंच आम्हाला गुड नाईट काऊन म्हणलाय?
कस काय म्हणलंय हो?
काय सांगू तुम्हाला आणि काय नाही काय झालंय ती.